शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. सध्या हळद आणि अद्रक या दोन्ही पिकांमध्ये कंदवाढीची अवस्था आहे. थंडीमुळे बऱ्याच हळद आणि अद्रकच्या प्लॉटमध्ये आपल्याला वरती करप्याचा प्रादुर्भाव दिसत असेल, तांबेऱ्याचा प्रादुर्भाव दिसत असेल किंवा पोटॅश आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे झाडाची पानं करपल्यासारखी दिसत असतील. थंडीमध्ये मधला जो पिरियड म्हणजे आजची तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे, परंतु इथून मागचे पंधरा दिवस जी एकदम थंडी, कडाक्याची थंडी पडली होती, त्यामुळे जो अन्न उचलण्यासाठीचा दिवसाचा कालावधी आहे तो हळद आणि अद्रक या दोन्ही पिकांमध्ये अतिशय कमी मिळाला होता. परिणामी जी कंदवाढीची अवस्था आहे, कंद पोचण्याची अवस्था आहे, अशा वेळेस उत्पन्नामध्ये मोठा फटका बसू शकतो. मी <clears throat> मागच्या एका आठवड्यापासून ऑब्झर्वेशन करतोय की हळदीचे दर हे अतिशय चांगले आहेत, अद्रकचे दर कमी आहेत परंतु स्थिर आहेत. मग अशा वेळेस आत्ता आपल्याला उत्पादन वाढ वाढीसाठी काय उपाययोजना करता येईल? मी तुम्हाला असा रामबाण इलाज सांगतोय की ज्यामुळे तीस ते चाळीस टक्के कंद हे पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला वाढलेले दिसतील. त्यांचं वजन, त्याची क्वालिटी, त्याचा कलर, त्याची शायनिंग, हळदीमध्ये कुरकुमींचं प्रमाण हे आपल्याला वाढलेलं दिसेल. यासाठी जमिनीतून एकरी अडीच किलो झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किंवा एकरी सहा किलो झिरो बावन्न चौतीस दोघांपैकी एक ग्रेड घ्यायची. सोबत साईज गेन अर्धा लिटर, के सर्ज दोनशे ग्राम आणि पाट पाण्यासोबत किंवा तुमच्याकडे ड्रिप इरिगेशन असेल तर ड्रिपने हे द्रावण सोडून द्या. हे द्रावण सोडताना आधी पाणी भरपूर द्या, औषध सोडल्यानंतर जास्त काळ पाणी देऊ नका. हळद असेल त्याला सुद्धा सेम प्रमाण, अद्रक असेल त्याला सुद्धा सेम प्रमाण. वरती फवारणीमधून के सर्ज एकरी सत्तर ग्राम, फॉलिबिऑन एकरी चारशे मिली आणि कॉपर हायड्रॉक्साईड म्हणजे कोसाईड तीन हजार एकरी चारशे ग्राम दोनशे लिटर पाण्यामध्ये हे प्रमाण घेऊन फवारणी करा, जेणेकरून पानामध्ये फोटोसिंथेसिस हे टिकून राहील होईल आणि करपा नियंत्रणामध्ये राहील. या दोन्ही उपाययोजना जर तुम्ही केल्या तर हळदीच्या आणि अद्रकच्या कंदवाढीमध्ये तीस ते चाळीस टक्के सुधारणा तुम्हाला बघायला मिळेल. अडचण असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवर आपल्या अडचणीचा फोटो नक्की पाठवा. धन्यवाद.